नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पंतप्रधान किसान योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यात पडणार आहे. यातच केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा समावेश लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक आहे. अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. या योजनेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण योजनेसाठी नव्याने नोंदणी 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसाच्या मोहीम दरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांची eKYC प्रमाणीकरण तसेच स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहे. करण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी राज्याच्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ अदा करण्यात येईल. यापूर्वी राबवण्यात आलेल्या 6 डिसेंबर मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान किसान योजनेच्या 16 हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईल OTP, सामायिक सुविधा केंद्र, बँक खाते आधार जोडलेल्या नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालय आधार बँकशी जोडून घ्यावे. करणे आवश्यक आहे. बँक खाते आधार क्रमांकास जोडणे बाबींच्या पूर्तता करण्यासाठी.